बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे सर लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण 10वे. नरभक्षक वाघ झाडीत गेल्यानं असा लगेच त्याला वेढणं भाग होतं. त्याला उसंत मिळाली तर तो त्याचं रान बदलण्याची शक्यता होती. पाटलाने लोकांना लगेच झाडीला वेढा द्यायला लावला. गोरा पोलीस अंमलदार आणि पाटील आपापल्या जागा धरून बसले. सुगी आणि धर्मा बाजूच्या झाडाआड बसले. हकाऱ्यांनी वाघ उठवला की लगेच त्याला उडवायचा होता. गोऱ्या पोलीस अंमलदाराला ती शिकार करायची होती, म्हणून त्यानं पाटलाला पण वाघावर बंदूक चालवू नको म्हणून सांगितलं होतं. सुगी व धर्मा पण त्यामुळे आपले हत्यारं घेऊन नुसते नावाला उभे होते. पण वाघ अंगावर आला तर ते दोघं त्याचा मुर्दा पडल्याशिवाय राहणार नव्हते. हकाऱ्याचा आवाज उठला. झाडीवर दगड पडू लागले. तसा वाघ बिथरला. कुठच्या बाजूनं पळावं हे त्याला कळेना. गोरा पोलीस अंमलदार आणि पाटील याच्या रोखानं आवाज नव्हता. त्याच रोखानं वाघ बिथरून धावत सुटला. पाटलानं ओळखलं आता गोरा पोलीस अंमलदार ह्याला बरोबर उडवणार. पण झालं उलटच. बंदुकीनं गोळी झाडतानाच पायाखालचा दगड घसरून पोलीस अंमलदार तसाच खाली पडला. पाटील सावरला. त्याची ठासणीची बंदूक ती त्यानं बरोबर हाती धरली. गोळी झाडणार तर त्याआधीच गोऱ्या पोलीस अंमलदाराच्या अंगावर उडी घेणाऱ्या ढाण्या वाघाच्या मस्तकात धर्मानं फरशी घातली. 1, 2, 3. वाघाला गोऱ्या पोलीस अंमलदाराचं नरडं पकडायच्या आधीच तो साहेबाच्या अंगावर पडला. सुगी सावध होतीच. तिनं भाल्याची काठी हातात धरून भाल्याचा फाळ वाघाच्या पोटात घुसवला होता. वाघ जागीच पडला होता. त्याच्या अंगाखाली गोरा पोलीस अंमलदार सापडला होता. वाघाचं धूळ मग पाटील आणि हकाऱ्यांनी बाजूला केलं. गोरा पोलीस अंमलदार वाघाच्या त्या अवघ्या प्रसंगानं पार हबकला. आपण कसे काय पडलो आणि वाघानं आपल्यावर कशी झेप घेतली आणि आपण कसे काय वाचलो तेच त्याला कळलं नाही. पाटलानं हकाऱ्यांना लगेच घालवून दिलं. गोरा पोलीस अंमलदारानं पाटलानं सुगी आणि धर्माला जवळ बोलावलं. त्यांच्या हाती बक्षिशी म्हणून चांदीची नाणी दिली. मग पाटील बोलला, ही शिकार तुम्ही केलं हे कोणाला सांगायचं नाही.
म्हणजे? सुगी बोलली. ही शिकार गोऱ्या पोलीस अंमलदारानं केली या, अशी बातमी पेपरला येणार आहे, कळलं? सुगी त्यावर हसली. तिला त्याचं तसं काही घेणं देणं नव्हतं. आपल्या धर्मानं आज मोठा पराक्रम केला ह्याचंच सुख तिला मिळालं. पाटील, एक विनंती आहे. बोला. ही चांदीची नाणी परत घ्या. आणि आणि काय? पाटील बोलला. आम्हाला पैशाऐवजी बंदूक द्या. सुगीनं आपली इच्छा सांगितली. Patil, you give your बंदूक टू धर्मा. पाटलाला माहीत होतं, आपली बंदूक ह्यांना दिली तर हाच गोरा पोलीस अंमलदार त्याच्या खात्यातील एखादी बंदूक आपणाला दिल्याशिवाय राहणार नाही. धर्माला आणि सुगीला बंदूक आणि पैसे दोन्ही पण मिळाले होते. पाटील, ही तुमची रेशमी चंची. सुगीनं पाटलांपुढं त्याची चंची केली. पाटलानं सुगीकडं पाहिलं. तुला कुठं मिळाली ही? माह्या खोपटाच्या ओहळातनं वाहत आली होती. तुमचीच आहे ही. अरे हा, मागं मी ढाण्या वाघाच्या शिकारीवर आलो होतो तेव्हा पडली होती जंगलात. जंगलात नाही, पाण्यात पडली होती. तेच ते, पाटील हसत बोलला. तुम्हाला ढाण्या वाघामागं धावताना मी पाहत होते. मग तो ढाण्या वाघ तू फरशीनं तोडला का नाही? तोपर्यंत महा नवरा बिबळ्या बनलेला नव्हता. म्हणजे तुझा नवरा काय आता बिबळ्या झाला की काय? होय, ढाण्या वाघाला मारायची हिंमत त्यांच्यात आली या. ती धर्माकडं प्रेमानं पाहत बोलली. ढाण्या वाघाला आपण मारू शकतो ही हिंमत धर्मात आली होती. त्यामुळं त्याच्यातला आत्मविश्वास कितीतरी खुल्ला होता. चालतानाही आपण कितीतरी मोठे झालो आहोत. आपले पाय जमिनीवर चालताना कसे दान दान पडतात हे पाहू लागला. तुमच्या पायाखाली ही जमीन खाली वाकली पाहिजे. तुमच्या पायाची माती कपाळाला लावताना मला अभिमान वाटला पाहिजे. समजलं? सुगीनं त्याच्यात आणखीन जान फुंकली. सुगीनं धर्माला जुन्नरच्या पाटलाची बंदूक खास बक्षीस म्हणून मिळवून दिली होती. चांदीचे खणखणीत रुपये पण मिळालं होतं. आज रात्री आपल्या भाव बकासुराला भेटावं आणि आपल्या नवऱ्याचा पराक्रम त्याला सांगावा असं तिला वाटलं.
सुगीनं रात्री खोपटात पितळीत पंती ठेवली. त्यात तेल ओतून तिनं कापसाची वात ठेवली. सारे चांदीचे रुपये तिनं पितळीत ठेवले. मग तिनं आपल्या धर्माला ओवाळलं. चांदीचं रुपये त्याच्या कपाळाला लावलं. मग ती त्याला बोलली, आता वाघदऱ्याची भीती वाटेल? नाही, आता ह्या वाघदऱ्याचा बिबळ्या आहे मी. तुम्ही बिबळ्याच होते, पण तुम्हाला हे माहीत नव्हतं. तुला कसं माहीत की? मग तिनं त्याच्या आईची त्याला माहिती दिली. तिनं तिचं दुर्दैवी आयुष्य सांगितलं. ते सारं ऐकून धर्माच्या डोक्यात चीड उठली होती. आपला चुलता मानक्या एवढा कपटी नीच असेल हे त्याला माहीत नव्हतं. तुम्हाला तुमचा चुलता तुमच्या भित्र्या स्वभावामुळे ओळखता येत नव्हता. आत्ता तो ओळखता आला. माणसात हिंमत असली की ती अन्याय सहन करीत नाही. तिचं ते शब्द त्याच्या कानात घुसत होते. त्यात तो चांगलाच पेटत होता. आता रोज सकाळ झाली की धर्मा लवकर उठत होता. हातात फरशी घेऊन वाघदरीतल्या झाडावर खुणा करून त्याच जागी फरशी मारित होता. त्याच्या मागनं मग त्याच खुणेवर सुकी आपली फरशी मारित होती. दोघांचा नेम चुकत नव्हता. भाला फेकीत पण दोघांनी एकमेकांकडे कुरघोडी केली होती. लांडग्याची फौज दौडत जात असली तरी त्या दोघांनी भाले फेकले तर एकाच भाल्यात ते 3-4 लांडगे पाडायचे. एवढा त्यांच्या भाल्यात वेग होता. त्यामुळं वाघदरीत त्यांना वाघाला घाबरण्याचं कारण नव्हतं. धर्मानं बंदुकीला मात्र अजून हात लावला नव्हता. सुगीनच त्याला बंदुकीला हात लावू नको म्हणून सांगितलं होतं. बंदुकीने अचूक नेमबाजी करणाऱ्या बकासुऱ्याची ती वाट पाहत होती. बकासुऱ्या बराच दिवसानं रात्रीचा तिथं उगवला. चांगली चांदणी रात होती. त्याला पाहता धर्मानं त्याचा हात आपल्या हाती घेतला. त्याला उराउरी भेटला. मग तो अभिमानानं बोलला, मेवणे बुवा, वाघाचं काळीज खाणार का वाघाची सागुती खाणार? बकासुऱ्या भित्र्या स्वभावाच्या धर्माकडे पाहत राहिला. एवढा हा रगेल बनला की काय? ह्या सुगीनं ह्याला चांगला बिबळ्या वाघ बनवला की काय? बकासुऱ्या, मधी माणसं खाणारा ढाण्या वाघ सुटला ना ह्या खोऱ्यात? हो, तो त्या गोऱ्या पोलीस अंमलदारानं मारला. तेनं काय मारला? सुगी बोलली. मग? सुगीनं काही न बोलता त्याच्या हातात पाटलाची ठासणीची बंदूक ठेवली. हे काय?
बिबळ्याला ही बंदूक बक्षिसी दिली त्या गोऱ्या पोलीस अंमलदारानं. का? बिबळ्यानं तो ढाण्या वाघ मारला असून मी तो त्या साहेबानं मारला असं तुया कबूल केलंय, असंच ना? सुगीनं डोकं हलवलं. बकासुर्यानं मग आपल्या अंगातल्या पेहरणीच्या खिशात हात घातला. त्यातला घडी घातलेला पेपर त्यानं धर्माच्या हातात दिला. दिव्याच्या उजेडात यांनी त्या पेपरातला फोटो पाहिला. त्या गोऱ्या पोलीस अंमलदार हार घातल्या नरभक्षकाच्या पोटावर पाय देऊन शिकारी वेशात उभा होता. बकासूरने ह्या साहेबांना आता नरभक्षक वाघ मारला, लोकांचा जीव घेणारा वाघ मारला म्हणून पुण्याला मोठा समारंभ झाला. त्यात त्याला बढती बी मिळाली. आता तालुक्याचा नाही तर जिल्ह्याचा मोठा पोलीस अंमलदार झालाय. आपल्याला काय करायचं त्या समारंभाचं? आपला बी माणूस ह्या वागदऱ्याचा बिबळा साहेब झालाच की. सुगी हसत हसत बोलली. आता तुया ह्या बिबळ्याला माया दरोडेखोरांच्या टोळीत न्यायला पाहिजे. सोन्या ठाकर याला दरोड्यात घेईल का पर? असा बिबळ्याच्या शोधात आहे सोन्या ठाकर. काय म्हणतोस? सुगी खुशीत आली. सोन्याला धोक्यात घालाय निघालाय तू मानक्या. मानक्या? कोण मानक्या? धर्मानं वेड पांघरलं. हाय मानक्या ठाकर, चांगला दांडगा हाय. बरं मग दांडगा असल्यावर तो दांडगा वा करा निघाला असेल. सुगी बोलली. त्यामुळं सोन्याच्या डोक्याला घोर लागला आहे. बकासुर्या बोलला. पर सोन्याचा खबऱ्या आहे ना मानक्या? सुगीनं त्याला म्हणलं. आता तो चुकीच्या खबऱ्या देऊन सोन्याला तो धोक्यात घालायचं बघतोय. सोन्या धोक्यात सापडून मारला गेला की त्याला टोळीचा मोरका व्हायचंय, समजलं? बकासुर्या चिंतागती होत बोलला. त्याच्या बोलण्यात समधी काळजी होती. बकासुर्या, तू त्या सोन्याला सांग. काय सांगू? हा बिबळ्या तू या टोळीत घे म्हणून. चांगला जालिम गडी आहे, तुला मानक्याची फिकीर नको. सुगीनं धर्माला वेगळ्याच कामगिरीवर पाठवण्यासाठी म्हटलं. ते ऐकलं आणि बकासुरानं धर्माकडं पाहिलं. धर्मा खुशीत बकासुराकडं पाहत होता. पूर्वीसारखा तो चेहरा पडल्यागत मागं सरला नाही. दरोडेखोर टोळीत त्याची भरती व्हायची तयारी होती.
पर हा धर्मा आत्ताशी कुठं जंगली जनावरांशी सामना करायला शिकला आहे, तसा तो बच्चाच आहे. बकासुऱ्यानं धर्माला पार जमिनीवर आपटल्यागत बोलणं केलं. त्याच्या बोलण्यानं धर्माच्या नाकावर राग जमा झाला. आपण एवढ्या मोठ्या गोऱ्या पोलीस अंमलदाराला वाचवलं, एवढा मोठा ढाण्या वाघ मारला, तरी ह्याला आपण बच्चाच समजतोय. बकासुर्या, पर ह्या बिबळ्यानं तो नरभक्षक वाघ मारला. नरभक्षक वाघ म्हणजे दात पाडलेला वाघ. दात पाडलेला वाघ? सुगीला त्या बोलण्याची खोच माहीत होती. नरभक्षक वाघाला कुठं जखम झाली, त्याच्या अंगातली जखम झाली, त्याला आपल्या ताकदीनं जर जंगलात शिकार करता येण्याची शक्यता वाटू लागली की मग तो माणसांच्या शिकारीकडे वळतो. सर्वात मोठी शिकार माणसाची. माणसाच्या नरड्याला तोंड लावून त्याला उचकलं की झालं. त्यात माणसाच्या रक्ताची चटक लागली की बाकी जनावरांचं रक्त, त्यांचं मांस त्याला आवडतं. नरभक्षक वाघ मारणं आणि जंगलातली शिकार करणारा वाघ मारणं ह्यात फरकच. धर्मा, जंगलातला शिकार खेळणारा बिबळ्या वाघ त्याच्यासारखा जंगलात रुळणारा दुसरा राजा नाही. तो 12 हात उडी मारू शकतो, झाडावर पण चढू शकतो. आपली शिकार केली तर तो मस्तपैकी एकांतात खातो. उरलेली शिकार तो आपल्या एका झटक्यानं झाडाच्या फांदी खोडात फेकतो. मग पुन्हा भूक लागेल तेव्हा ताव मारतो. बकासुर्या, माह्या बिबळ्या पण आता तयार झाला आहे. त्याला बंदूक कुठं चालवता येते? म्हणून तर मी तुझी वाट पाहत होते. त्याला तू बंदुकीची नेमबाजी शिकवायची, त्याला तू काडतुसं पुरवायची. हा हा, महा मेवनाच आहे बिबळ्या. तवा त्याला मी बंदुकीची नेमबाजी शिकवणारच. चांगला तयार केला की मग त्याला मी सोन्यापुढे हाजीर करणार. बकासुर्या बोलला. सुगीनं ते ऐकलं आणि मग आपला नवरा आता चांगला हिम्मत मर्द पुरुष बनणार म्हणून खुशीची गाजरं खाऊ लागली ती. सुगे, भूक लागली या, जेवायला वाढ की. का बकासुऱ्याला उपाशी ठेवणारीस? उपाशी कशी ठेवीन? खेकडाची माळ आणते की ओळावरनं. जाऊ का भालानं जोरीचा जाळ घेऊन? नको, कोंबड्या आहेत ना.
मग कापू 2-3. त्यांचा का जीव घेतेस? अंडी असतील ना 10-15? आहेत की. मग कवटाचं कालवान कर की चांगलं घट. हा बिबळ्या आणि मी खातो की कवटाचं पातळ कोड्यास. पाहिजे तर चांगल्या 7-8 अंड्याच्या पोळ्या काढ. जेव्हा आणखी काय पाहिजे? बकासुऱ्या बोलला. बकासुराचा आहार दणदणीत होता. बिबळ्या बुवा, बकासुऱ्या बोलला, बोल की. मवाची दारू बिरू आहे का नाही? मी घेत नाही. का बकासुरीन तुला पिऊ देत नाही का काय? तसंच काय नाही. तर बकासुरीन तू या बिबळ्याला दारू पाज मवाची. एकदा बाटली मारली की हा बिबळ्या ढाण्या वाघ सामने आला तरी त्याच्याशी कुस्ती खेळले. धुंदीत त्याला अंगावर घेऊन पैलवाना गत त्याला उचलून तो खाली फेकल. हाईच कुठं तू? दारून धंगल मस्ती येते, डोळ्यावर धुंदी येते. माणूस स्वतःला कोणतंच संकट हाय असं समजत नाही. भरल्या महापुरात बी तो पोहायला उडी घेतोय. सामनी किती बी मोठा नाग आला तर तो त्याच्याशी खेळतो. पर काही माणसं दारून वाया जात्यात. ज्यांना दारू पियाची यायची नाही, ज्यांना दारूची किंमत माहिती नाही, ती माणसं दारून वाया जात्यात. पर ज्यांना तिची ताकद माहिती आहे ती माणसं मोठी होत्यात. समजलं? मला नाही पटत हे, सुगी बोलली. तू गोरसाहेब बघ की, रातच्याला घोटभर पिल्याशिवाय ते जेवणार नाहीत. उगा काही लाल माकडा साता समुद्राकडून आली ते वाऱ्या वादळाला ती घाबरत नाहीत, तुटून पडतात संकटावर. संकटावर मात आणून आपलं काय सांगायचं? आपण ह्या मुठभर गोऱ्या माकडांना हाकलून बी देऊ शकत नाही. बकासुर्या, तू क्रांतिकारक होतोस काय? कारण ह्या फिरंग्यांना हाकलून देशील का काय? सुगीनं विचारलं. आत्तापर्यंत सोन्याची टोळी फिरंग्या विरुद्धच लढवल्या. तरुण क्रांतिकारकांना पैसे पुरवीत होती. आता आम्हीच लढावं म्हणतोय. त्यांच्या जागजागी पडणाऱ्या लष्करी तळावर हल्ला करावं म्हणतोय. सोन्यानं माया सल्ला घेतलाय. बकासुर्या, येड्या बहिणीचा ऐकतोस? हा सांग की, तू सांग. पटलं तर त्या सोन्याला समजावतो.
फिरंगी हे आहेत बाहेरचं वैरे, पर आपल्याच घरातल्या वैऱ्यांना ठेचून काढायचं काम सोन्या करतोय तेच बेस. अरे सोन्या फिरंग्यांच्या मागं लागलास आणि गरीब गरिबांना सावकारी पाशात गुंतवणाऱ्या आपल्या सावकारांना कोण मार देणार? आपल्या आई बहिणींच्या लुगड्याला हात घालणाऱ्या गुंड पुंडांचा हात पाय कोण तोडणार? सुगीनं बकासुराला आपल्या वेड्या बहिणीचं मत सांगितलं. तिचं ते मत ऐकून तो चकितच झाला. फिरंग्यांची फौज किती आणली, किती कापली, आपण एखाद्या लष्करी तळावर हल्ला केला तरी त्यांच्याकडे तोफा संगिनी, त्यांना आपण किती पुरून उरू? बकासुर्या, लक्ष्मीबाई, तात्या टोपे, तो नाना पेशवा, ही सगळी सैन्य असणारी माणसं ना, काय झालं त्यांचं? त्यांच्याकडे तर हत्ती, घोडं, तोफा, ढाल, तलवारी, बंदुका समद समद होतं, खरं ना? सुगी बकासुराला 1857च्या युद्धाची आठवण करून देत होती. सुगे, तू कुठं शिकलीस ग हे? भीमाशंकरला एक क्रांतिकारक आला होता आमच्या गावच्या खोपटात. अंगावर भगवी कापडं होती, त्याच्या झोळीत लई पुस्तकं होती, चित्र होती. त्या क्रांतिकारक बाबानंच मला ह्या गोष्टी सांगितल्या. भीमाशंकराच्या जंगलात क्रांतिकारकांच्या बैठका व्हायच्या. धर्मा सुगीच्या तोंडून ते प्रथमच ऐकत होता. ही धाडशी बया त्या क्रांतिकारकांच्या गोष्टी ऐकूनच धाडशी बनलेली दिसते. बिबळ्या, बघ तुझी बायको. ही बायको नाही, माही लक्ष्मी आहे. बिबळ्या, तुला लई टायमानं हिची किंमत कळली. मला ही जुन्नरच्या पाटलाच्या वाड्यावर दरोडा घालायच्या राती माहीत चोरी करताना हिची किंमत कळाली. अरे पायानं आदू असलेली ही तरुण पोर, हिच्या पायात घोड्याची दौड आहे बघ, बकासुर्या बोलला. सुगीनं चुलकांडावर कोरड्यास टाकलं होतं. मग तिनं लगेच भाकरी थापायला घेतल्या. बकासुराला चांगलं भरपेट जेवण हवं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.